आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील मार्लेगाव ह्या गावी आणि या ठिकाणी सध्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून रोड बनविण्याचे काम सुरू आहे. <clears throat> Bitargaon फाटा, बिटरगाव संगम चिंचोली तसेच मार्लेगाव लिमगाव तिवडी हा अशा पद्धतीने प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून हा रोड होणार आहे. आणि ह्या रोडच्या कामामध्ये पहा, पहिला रोड पूर्णपणे उकरून माती बाजूला टाकली आहे आणि या बाजूला टाकलेल्या मातीमध्ये मुरुम भरणे आवश्यक होते, परंतु मुरुम न भरता काढून टाकलेलीच माती पुन्हा या खड्ड्यामध्ये भरली जात आहे. पहा, तुमच्यासमोर हा पुरावा मी दाखवत आहे. आणि अशाच पद्धतीचे बोगस कामे सगळीकडे होत असल्यामुळे प्रधानमंत्री सडक योजना असेल, मुख्यमंत्री सडक योजना असेल, ही फक्त कागदावरच व्यवस्थित दिसत आहे. एस्टिमेटप्रमाणे कुठलेही काम होत नाही. अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार आणि जनप्रतिनिधी सगळे मिळून हा निधी कसा आपल्याला टक्केवारी मिळेल याकडेच यांचे लक्ष असल्यामुळे सगळ्या देशातच बोगसपणाचे कामे सुरू असलेले दिसत आहेत. आणि त्याचाच हा नमुना ह्या मार्लेगाव गावामध्ये तुम्हाला आता मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याचबरोबर गावातील काही नागरिकांच्या प्रतिक्रियासुद्धा आता आपण जाणून घेऊया. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, उमरखेड. झालेला रस्ता होता आणि तो रस्ता खोदून या ठिकाणी मुरुम भरणार होते, परंतु काल रस्ता हा खोदला आणि या ठिकाणी खोदलेलीच माती पुन्हा टाकणं सुरू आहे. तर हे गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत मार्लेगावचे आणि त्यांनाच आपण विचारू की या ठिकाणचं हे जे काम आता सध्या सुरू आहे, तर या ठिकाणी यांना हे जे माती भरणं चालू आहे ती योग्य आहे का मुरुम भरणं योग्य आहे? काल खोदलं आणि तीच माती पुन्हा याच्यात भरत आहेत. तर साहेब, आपलं नाव सांगता का?
रवी नत्तू कदम, मार्लेगाव येथील रहिवासी असून काल जेसीबी मशीन कामासाठी आली, त्यांनी माप घेतले, नंतर खोदकाम चालू केले.
हा. हा. हा.
मी त्यांना विचारले हे काय चालू आहे, त्यांनी म्हटले कोणतं ग्राम प्रधानमंत्री सडक योजना, हां ग्राम सडक योजना, त्याच्यामधून उद्या हे माती काळी माती काढल्यानंतर याच्यात मुरुम पडणार आहे.
ग्राम सडक योजना, हा
हां, तर आज तर हे तर काळे जे माल बाहेर टाकला होता तेच माल आज हे भरत आहेत.
पडणार आहे असं सांगितलं.
काल जे खा खाली बाहेर माल काढलेला टाकलाच नाही, तोच माल भरत आहेत.
म्हणजे या ठिकाणी मुरुम तर टाकलाच नाही आणि ते खोदला आणि तोच
खोदून काढला आणि तो परत टाकला.
म्हणजे हे बोगस काम होईल असं म्हणायचं तुम्हाला, म्हणजे काळा बाजार व्हायला म्हणायचा.
हा, हे सगळं बोगस काम आहे, सगळा भ्रष्टाचार आहे, काळा काळा बाजार, सगळा भ्रष्टाचार आहे. बघा तशाला तसं काळी माती काल उकरून खणून टाकली बाजूला आणि आज तीच मधात टाकली आतमध्ये आणून. सगळा भ्रष्टाचार आहे कामात.
पहा, ह्याला म्हणतात आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय.
कुत्रा खाते हे चालू आहे आता जेसीबी.
तर हा रोड टिकल कसा?
ही- अ, इथं इथं मुरुम येणार होता मला, काय झालं? मुरुम टाकणार होते ना, हेच काल खोदलं आणि ह्याच्यावरच तुम्ही आता हे काल उकरलेली माती टाकायले, मुरुम कराय टाकायले.
जाइए, सुपरवाइजर से बात कीजिए, सुपरवाइजर से बात कीजिए.
हा, सुपरवाइजर से बात कीजिए. कहाँ है तुम्हारा सुपरवाइजर?
क्या है, दूसरा साइड, दूसरा साइड.